शिवराज युनायटेड डेव्हलपमेंट लीगचे विजेते युनायटेड रायझिंग स्टार्स, चव्हाण फायटर्स उपविजेता, इफा लायन्सने पटकावला तिसरा क्रमांक. समर्थ यादव स्पर्धावीर, संघाच्या विजयात दोन निर्णायक गोल.
गडहिंग्लज येथे रंगतदार वातावरणात पार पडलेल्या शिवराज युनायटेड डेव्हलपमेंट लीगमध्ये युनायटेड रायझिंग स्टार्सने कैलासवासी अभिजित चव्हाण फायटर्सला दोन एक अशा थरारक सामन्यात पराभूत करत विजेतेपद पटकावलं. रायझिंगच्या समर्थ यादवने सामन्यातील दोन्ही गोल करत संघाला विजय मिळवून दिला आणि स्पर्धावीराचा मानही मिळवला. स्पर्धेचं आयोजन गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि शिवराज विद्या संकुलातर्फे करण्यात आलं होतं. पाच दिवस चाललेल्या या स्पर्धेची अंतिम फेरी एम आर हायस्कूलच्या मैदानावर झाली. प्रारंभापासूनच रायझिंग स्टार्सने आक्रमक खेळाची छाप टाकली. सोळाव्या मिनिटाला समर्थ यादवने मैदानी गोल करत संघासाठी खाता उघडला. मध्यंतरापर्यंत रायझिंगची आघाडी कायम होती. उत्तरार्धातही रायझिंगचा दबदबा पाहायला मिळाला. तेहतीसाव्या मिनिटाला युवराज बिलावरच्या पासवर समर्थने दुसरा गोल करत दोन शून्य अशी आघाडी मिळवली. चव्हाण फायटर्सनेही जोरदार प्रयत्न करत पंचेचाळीसाव्या मिनिटाला आलोक पाटीलच्या हेडद्वारे एक गोल नोंदवला. मात्र शेवटच्या क्षणाला मिळालेल्या फ्री किकला गोलमध्ये रूपांतर न करता आल्याने फायटर्सला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. तिसऱ्या क्रमांकासाठी झालेल्या लढतीत इफा लायन्सने गुफा गार्डियन्सला टाय ब्रेकमध्ये दोन शून्य असं पराभूत केलं. विजेत्या आणि उपविजेत्यांना ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, संभाजी शिवारे, पंकज देसाई यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. प्रमुख पुरस्कारांमध्ये रायझिंगच्या पवन गुंठेला उत्तम गोलरक्षक, अवधूत चव्हाणला उत्तम बचावपटू, पृथ्वी गायकवाडला मध्यरक्षक, तर चव्हाण फायटर्सच्या जीत फुटाणकरला उत्तम आघाडीपटू म्हणून निवडण्यात आलं. इफा लायन्सच्या धीरज कुरबेट्टी याला उदयोन्मुख खेळाडूचा सन्मान मिळाला. प्रशिक्षक दीपक कुप्पनवार यांनी प्रास्ताविक केलं. ललित शिंदे यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.